नमस्कार मित्रांनो, मी संदीप तांडेल, तुमचं स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आम्ही चालले आता शिर्डीला. आम्ही आहे दादर स्टेशनजवळ. ही बघा आपली ट्रेन साईनगर शिर्डी. आणि आमचे चेतन भाऊजी आम्हाला सोडायला आलेले, स्टेशनवर सोडायला आलेले दादरला. चला आपली फॅमिली दाखवतो. चल, हा मंगेश आहे. हे मंगेश,
बाय.
कुठे चालले आपण?
शिर्डी.
टाटा. कुठे चालले तुम्ही? साईनगर. काय सतीश भाऊ, कुठे चालला तू?
शिर्डीला चला, शिर्डीला.
साईबाबांनी बोलावलंय ना? ओके, चला आपण आता ट्रेनमध्ये जाऊया आतमध्ये. ए वियान,
आवाज येईल
आवाज येण्यात.
40 झाले.
हॅलो
भाऊ, काय झालं?
ए भाऊजी, नीट हा, सांभाळून जा. आता आम्हाला सोडलाय तुम्ही इथपर्यंत, आता तू नीट जा. का सोडवायला येऊ का चर्चगेटला? हा
मज्जा आहे.
हा मंगेश दादा, काय करायचं?
काय करायला लागले? चले, आम्ही चालले. टाटा. लाडू घेऊन ये ना.
ट्राय झालं ना.
चालेल ना लाडू?
मी आज पुडापुडी खातो.
कसं वाटते शिर्डीला चालले? कसं वाटते आज?
एन्जॉय.
मस्त. आपण एन्जॉय करू नाही काय? आपण सर्व व्हिडिओ काढायचा आणि आपल्या घरी जाऊन बघायचे आपण, नाही?
गोलूला चालवायचं.
हा. <laughs> गोलूला दाखवायचा, गोलूच्या मम्मीला.
हा, अजून
अजून गाडी उठा.
हा. आणि गावी गावी कोणाला दाखवायचं? चिराग, मामी.
हे इकडे तू पाठवली बघ, तिथेच बघतील. यात काय बघता पाहिजे ते सोना लगीन आणि या बघती या.
हा, सोनाली. हा. ए चल भाऊजी, बाय बाय. चला, ट्रेन सुटलेली आहे आपली.
ते असते असते वाटतं ना.
मग असते असते, धक्का बिक्का नाही द्या.
नाही मुद्दाम घेऊन.
चला, दादरवरून सुटलेले आहे. चल, येतो येतो ना आपण सर्वजण.
थांब ना, दोन येतो बरं.
काय माहित. चल, नाव घेऊ. श्री सच्चिदानंद सद्गुरु साईनाथ महाराज की जय.
झाला.
चला, आता जेवणाचा टाइम झालेला आहे आपला. सर्वजण जेवण घेऊ.
ए सोनू, मोबाईल मी आत दोन येतो.
तुम्ही पण या जेवायला.
मस्त मग.
काय आज जेवायला? बिर्याणी, पनीर बिर्याणी.
बिर्याणी. पुलाव भात,
हाय.
हे वियान.
बोल. पुरणपोळी खाते सांग.
मी पुरणपोळी खातो. मी
का पुरणपोळी खातोय?
आधी संदीपला बोलव.
हा. चला मित्रांनो, जेवायला या.
भूक लागली असेल तर आई लोणचं
सर्वजण जेवायला बसले बघा.
मी
पुरणपोळी दिले.
पोट साफ करीत जा जेवायचा.
<laughs> सतीश, घे, तू पण घे, चल.
त्याला बोलूला फोन केला.
हा, आज निघला.
हा मित्रांनो, आत्ताच जेवले आम्ही. आपला सतीश भाऊ जेवत आहे अजून आणि दया भाभी पण जेवते आमची.
हा.
<laughs> जेवण तर मस्त होता.
बाबा जेवला का?
ममताताईसाठी आपले फर्स्ट, ममताताईनीच बनवलं ना?
बनवलं.
ममताताईसाठी एक लाईक.
व्हिडिओ चालू आहे का? काढ येतं बरं.
बघा, एवढं क्लिअर येतं ना? ए पिगडे,
ते
येतं का पिगडी?
वियान वियान, पुढे बघ ना. ए हाय कर, टाटा कर ना. मोबाईल टाटा कर.
आता आले आम्ही कल्याण जंक्शन. याच्यानंतर नाशिक स्टेशन येणार 12:45ला. आता वाजले ते म्हणजे 10 वाजून 47 मिनटं. सर आता कल्याणवरून सुटली आहे गाडी. फायनली आम्ही पोचले शिर्डीच्या क्षेत्रामध्ये. बघू शकता शिर्डीचा परिसर. रात्रीची वेळ आहे. आता आम्ही आलेत 1000 रूममध्ये, रूम बुक करायला आलेले आहेत. याचा हा फॉर्म आहे, फॉर्म फिलअप करायला लागतो सर्व डिटेल्स.
ते टोकन बिकन ते टाकते लट्टा.
सावनी, आता आपण रूममध्ये आहेत ना? मस्त ना रूम आहे, टकाटक. दया भाभी चाय प्यायला लागले. सबनांना चाय प्यायला बोलव जरा. आपल्या चेतन भाऊजीला, ममता ताईला बोलव चाय प्यायला.
ममताई पण आहे, त्यांचा भाऊ पण आहे.
ज्या बाप्पाला दाखवण्याचा कुठे आहे?
हे लवकर ये.
हे झोपायली का तुला?
झोपायली म्हणजे झोप्या.
मग झोप्या आता काय जागरण तर काय येऊकला आकार निजून आलो तू 12 वाजता.
जागरण झाली ना.
काय रे बाबू, झोपून आला ना मंगेश काका?
रात्री यात्रा बघायला जाय आपल्याला, शिर्डीची यात्रा रात्री.
हॅलो, व्हिडिओ कॉल कर. पडते ना घसरेल भाऊ. याला भाऊ ठेवू कोणी कोणी ते. होय, अरे कपडे मागतील रे, कपडे मागतील यश करू नको, घसरगुंडी वल्ला झालाय.
इकडून ये, हे वियान इकडून ये, इकडून ये. हे इकडनं इकडनं चढ. ये या या शिडीवरून. अरे इकडनं जा शिडीवरून ना जा. हा याच्यातून जा ना, इथे वल्ला नसणार. चल चल ना. अरे चल ना रे.
हा जा याच्यातून जा, जा घुस. अरे जा ना, अरे जा ना, जा जा, हे जा याच्यातून जा. जाओ जाओ जाओ.
సార్ 2 మినిట్స్లో మీది ప్రొసీజర్ అయిపోయింది.
नमस्कार मित्रांनो, आता आम्ही चालले भोजन करायला, शिर्डीलाच आहेत.
2 మినిట్స్లో చెప్తాను. అప్పటి నుంచి ఇప్పుడు ఫోన్ ఎత్తుతలేడు నాకు. నాదే కాదు, ఒక 5-6 ఫోన్లు చేసిన
आणि हे बघा आमची पलटण
पलट.
ఎత్తుతలేరు. వేరే ఫోన్తో చేస్తే ఎత్తి ఎంబడే కట్ చేస్తుంది.
हाय.
ఇప్పుడు ఆ నమ్మకం మీద నేను ఉంటే ఇంకా 5-10 వేలు నేను కట్టుకోవాలంట ఉల్టా
इथे आता बसची वाट बघत आहेत. बसची वाट बघितली, बस आली का जातील मस्त आणि तिथे भोजन करायला जातील.
31st అయితే.
आणि दर्शन, साईबाबाचं दर्शन आहे ते उद्या करतील सकाळी, कारण आता ट्रेनमधून प्रवास करत आले, जागरण झाले, एक तास झोप काढली.
రైట్ అడుగు బాబు, ఇవేనా? రైట్ అడుగు.
या भाऊनी तर पूर्ण जागरणच केली म्हणून थोडे थकलेले आहेत.
<laughs>
तर उद्या सकाळीच दर्शन करायला जातील. आपली बस लागलेली आहे,
నువ్వు ఏమొస్తుంది?
एवढी लाईन आहे. तर जाऊ आपण बसमध्ये. प्रसाद भोजनालय, हँडवॉश,
गुडघं गुडघं.
जेवणाचे पुढे हात धुवायचं स्वच्छ. चला आता हात धुवून झालाय, आता जेवायचं, मस्त भोजन करायचं. आता प्रसाद खायचे, प्रसाद साईबाबांच्या हाताची. हे बघा लाईन कमीच आहे, चप्पल घालूनच जातील का?
खबर दिसून नाही.
हा अरे वाटत वाटत गेले.
बाहेर जा. चल, इकडूनच लाईन करतील वाटतं ते डायरेक्ट. चल तिकडे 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 तिकडे.
चल चल लवकर, चल लवकर, चल वरती चल ना.
हे बघा प्रसाद भोजन. चल पुढे चल, हा या लाईनीमध्ये चल पुढे. साईबाबांचा लाईव्ह प्रसारण, लाईव्ह दर्शन.
चल चल म्हणजे समोर येत ना तू इथं. पुढे नाही येत. ये लवकर, जर सांग ना मग.
चला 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 चला.
हा, पहिला.
बसा बसा बसा. अखेरकार आपण बसलेलो आहे.
तो साथ दे का.
चला मित्रांनो, सर्वांनी जेवायला. सद्गुरू साईनाथ महाराज की जय. मित्रांनो, जेवायला या. आता आम्ही जेवायला सुरुवात करतो. श्रावणीने तर आधीच सुरुवात केलं आहे. चला, आपण जेवल्यानंतर भेटू पुन्हा एकदा. तोपर्यंत आम्ही जेवतो, प्रसाद खातो. आता आमचं भोजन करून झालेलं आहे.
मी चालले आमच्या रूमवर.
आता रूमवर जातील, मस्त थोड्या वेळ झोपतील आणि मग संध्याकाळी उठले का मग फिरायला. मग परत तुम्हाला दाखवतो संध्याकाळचा व्ह्यू. तोपर्यंत आपण जातो आता रूमवर. चला, ओके, बाय.